नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स या चॅनलवर. तर आज आपण बोलणार आहोत हडपसरचेच आपले एक सबस्क्रायबर आहेत. त्यांनी ह्याच्या आधी दोन तीन वेळा कॉल केला होता आणि आपण त्यांना बोललो होते की या वगैरे, पण त्यांच्या बिझी शेड्यूलमुळं आणि थोड्या फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीमुळे त्यांना यायला जमत नव्हतं. आणि आज त्यांनी सडनली सकाळी फोन केला आणि आज सगळ्या गोष्टी जुळल्या आणि आज संध्याकाळी आपण त्यांच्याबरोबर आहोत. नमस्कार सर, काय आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव गणेश गावडे.
बरं, आणि तुम्हाला मिस्ट्री टॉक्स बरोबर तुम्ही कसं कॉन्टॅक्ट केलं किंवा तुम्हाला कुठून माहीत पडले की इथं आपल्या सगळ्या गोष्टी होतात म्हणून?
मी आपलं रील पाहिलं होतं. त्यानंतर मला ते रिअलिस्टिक वाटलं खूप. तर त्यानंतर मला असं वाटलं की माझ्यासोबत जो एक्सपिरियन्स झाला तो तुम्हाला शेअर करावा, म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
अच्छा, तर सर आपल्या इंस्टाग्रामवरून आलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला कॉल केला, त्याच्यावरूनच तुम्ही त्याच प्रकारे आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर सर, काय झालं होतं तुमच्याबरोबर किस्सा?
तर दोन हजार अठरा एकोणीसची गोष्ट आहे. तर मी झोपलो होतो, म्हणजे रात्रीचे तीन वाजलेले. मला फोन आला माझ्या मित्राच्या घरून की तो गेला होता एका ठिकाणी, नगर रोडला शिक्रापूर येथे एका कंपनीत गेला होता इंटरव्ह्यूसाठी काहीतरी.
रात्री म्हणजे पहाटेचे तीन वाजता.
हो. तर म्हणजे तो गेला होता सा म्हणजे दुपारीच गेला होता, पण त्याला काही कारणास्तव ते त्याचे काहीतरी कामं होते तिथं, तर त्याच्यामुळं त्याचा लेट झाला, म्हणजे संध्याकाळ झाली. तर तो मे बी जेवून येणार होता. तर मग त्याचे कार कारण तिथं फ्रेंड्स पण आहेत त्याचे, तर तो म्हणजे जेवलं वगैरे असेल, त्यानंतर निघाला. पण ते नंतर काय झालं मला माहिती नाही त्याचं. मला फक्त रात्री फोन आला की बाबा असं असं तो येणार आहे नाही का घरी, वाघोली चौकामध्ये येणार आहे, तर तू त्याला घ्यायला जा, त्याची गाडी पण खराब झाली आहे नाही का. तर त्याचा भाऊ आणि मी गेलो घ्यायला.
आणि तुम्हाला कॉल कोणाचा आला होता?
त्याच्या भावाचा आला होता. तर तो बोलला की आपण त्याला घेऊन येऊ नाही का, कारण कसं आहे, भावाभावांचं घरात जरी असेल तरी जास्त पटत नसतं. त्या हिशोबाने तो बोला तो मला म्हणला की तू सोबत चल. तर मी आलो, गेलो तिथं आम्ही दोघे, आणि तो टेम्पोतून उतरला. टेम्पोमध्ये तो आला होता बसून. एका टेम्पोवाल्याने त्याला लिफ्ट दिली की बाबा त्याची गाडी खराब आहे नाही का. तर त्याला मी असं बघितलं, मला थोडंसं वेड वाटलं, कारण ते टेम्पो टेम्पोमधले लोकं पण बघत होते, त्यांना काही जाणवलं मला माहिती नाही, कारण मी तर फर्स्ट टाईम म्हणजे त्या दिवशी भेटलो. आणि मी कसं मी माझ्या ह्याच्यामध्ये होतो की बाबा रात्री पटकन त्याला सोडायचं आणि आपलं झोपायचं, कारण मी तेव्हा थोडंसं दमलेलो होतो त्या दिवशी. तर तो उतरला गाडीतून, त्याची गाडी वगैरे काढली खाली, आणि गाडीतलं मला वाटतं पेट्रोल संपलेलं. तर त्याचा भाऊ काय म्हणला, समोरच एक पेट्रोल पंप होता, कसं तरी काहीतरी करून त्यांनी आणलं रात्रीचं पेट्रोल तिथून, आणि तो गेला गाडी घेऊन. म्हणले या तुम्ही दोघं सोबत नाही का. तो गेला. मग आम्ही म्हटलं चला नाही का.
तर निघायला लागलो आणि तो मला थोडासा वियर्डच बोलायला लागला. म्हणजे जसं नॉर्मल आता आम्ही रोज भेटायचो तसं त्याचं काही नव्हतं त्यावेळेस.
हां, म्हणजे नॉर्मल तो काय बोलायचा आणि त्या त्यावेळेस वेगळं काय बोलला होता?
नॉर्मल म्हणजे नाही काय, काय चाललं म्हणजे कसं आहे काय, आता आपण कसे फ्रेंड्स बोलतो तसं एकदम कॅज्युअली नॉर्मल. पण त्यावेळेस तो असा मग थोडासा वेगळा, म्हणजे मला समजलं नाही कशामुळे काय, मला काही जाणवलं नाही त्यावेळेस. पण म्हटलं चला आता जाऊ दे, आता मला घरी जायचं होतं पटकन बाबा त्याला सोडून. तर आम्ही निघलो, तो माझ्या मागं बसला माझ्या बाईकवर आणि आम्ही यायला लागलो. आता तो वाघोली चौक ते मांजरी तो रोड अख्खा रात्री एकदम शांत असतो आणि रात्रीचे तीन सव्वा तीनला म्हणजे काही संबंधच नाही तिथं कसला. आणि तिथं स्ट्रीट लाईट पण नव्हते त्यावेळेस, आत्ता बसवलेत पण त्यावेळेस नव्हते. आणि एवढा अंधार आहे, साईडने ऊसाची शेती वगैरे, असे ओढे आहेत, नाले वगैरे नाही का छोटे छोटे.
बरं, तुम्ही म्हणले की तिकडं स्ट्रीट लाईट पण नव्हतं, बाई कुठल्या सालातली गोष्ट असेल ही?
अठरा एकोणीसमधली गोष्ट आहेत, त्यावेळेस नव्हते, आत्ता बसवलेत.
म्हणजे लॉकडाऊनच्या आधीची.
हो, लॉकडाऊनच्या आधी. तर आम्ही येत होतो, तो माझ्या मागं बसलेला, मला असं त्याने पकडलं होतं आणि मला काय वाटलं की बाबा आता त्याचं काय झालं नसेल जॉबचं काम किंवा त्याचे एक तिथले काम होते ते झाले नसतील, एक्सॉस्टेड असेल, दमला असेल. आणि रिसेंटली त्याची जी गर्लफ्रेंड होती मागे, तर तिचं लग्न झालं, तो त्या टेन्शनमध्ये पण होता. पण तो मला काय बोलायला लागला अचानक, म्हणला मला माझ्या बायकोकडं जायचं आहे नाही का, मला बघा आत्ता पण अंगाला काटा येतोय, मला म्हणलं माझ्या बायकोकडं जायचं आहे, घरी माझी वाट बघतात ते माझी बायका मुलं. आणि म्हणलं ह्याचं काही लग्नच झालं नाही अजून, असं काय बोलतोय नाही का. म्हणलं थोडंफार टेन्शन असेल बाबा काय नाही का. मग म्हणलं थोडं आता मी काय करणार त्यावेळेस नाही का, मला थोडीशी शंकेची पाल चुकचुकली, पण मी म्हणलं जाऊ दे आता नाही का, चला चला. मी जायला लागलो. पण जसे असे ओढे नाले असे काही दिसे त्याला, असं काहीतरी दिसायचं. ए म्हणलं थांब थांब म्हणायचं मला कसं तरी करून, अरे नाही जाऊ आपण घरी नाही का, तुला नेतो. पण मला थोडंसं पुढं गेलो ना, मला एक शंभर टक्के अशी खात्री पटली की बाबा ह्याला काहीतरी अशी बाधा वगैरे काहीतरी झालेली आहे. मग मी आता म्हणलं करावं काय, आपण भ्यायचं नाही म्हणलं की भिलं की आपल्यावर ते हावी होतं किंवा काय म्हणजे नाही का, असं मी ऐकलं होतं. मग मी थोडंसं कॅज्युअली त्याला घ्यायला म्हणजे नाही का बोलायला लागलो की बाबा काय तुझं नाव काय आहे. त्याचं नाव तर एक वेगळं होतं, पण त्यांनी मला तो तो जे मृत व्यक्ती आहे ज्याचं त्याच्यामध्ये सोल होतं त्याचं तो नाव घ्यायला लागलं.
काय नाव घेतलं त्यांनी?
त्यांनी नाव घेतलं की गोविंद माझं नाव आहे, त्याचं रिअल नेम वेगळं आहे. आणि त्याच्या बायकोचं नाव त्यांनी लता सांगितलं. त्यांनी मुलांची पण नावं सांगितली, पण मला ते लक्षात नाही मुलांची. हे दोन नावं मला फक्त लक्षात आहे. म्हणलं मला माझ्या बायकोकडं जायचं आहे नाही का, मला माझ्या बायकोने स्वयंपाक केला आहे, माझ्याशिवाय माझी मुलं पण जेवणार नाही, म्हणजे त्याला ती ओढ होती घरी जायची असं मला जाणवलं. पण तो मला म्हणतो होता मला सोड घरी, घरी सोड घरी. म्हणलं चल घरीच जायचं आपल्याला, घरीच जायचं. यायला लागलो यायला लागलो नाही का. आणि म्हणजे असं कॅज्युअल कॅज्युअल मी जरासं त्याला घेत होतो, म्हणजे नाही का तो जास्त असं काही करावं नाही म्हणून किंवा नाही असं भीतीदायक. तर तो एका पॉईंटला आम्ही थोडंसं पुढं गेलो, तो बोललं की मला लघवी करायची आहे नाही का. म्हणलं ठीक आहे. आणि मला पण म्हणजे मला माहिती होतं की बाबा ही बाधा आहे काहीतरी, पण मी पण कसं काय थांबलो मलाच माहीत नाही ॲक्च्युली नाही का. म्हटलं आता ह्याला जर नाही म्हणलं हा चिडेल किंवा काहीतरी करेल नाही का, मला काहीतरी हार्म करेल. मग मी थांबलो.
बरोबर. आणि रात्री तुम्ही दोघं, तुम्ही मित्र, तुम्ही सोडून तरी कसं झालं ना त्याला?
हां, आणि मित्र असल्यामुळं काही सोडून जाता येणार नाही आणि काय म्हणजे नाही का, ते मला तर जमणार नाही कधीच. तर असं म्हणजे मी थांबलो तिथं. पण थांबल्यावर मी विचार केला, अरे बाबा हा तर नदी आपण ओलांडली आणि नदीची शेजारीच स्मशानभूमी आणि त्याला काही लघवी लागलेली नव्हती, त्याला तिकडं जायचं होतं म्हणून मला त्याने थांबवलं. बघा मला आत्ता पण का आठवतोय, त्याला तिथं एक बाई दिसत होती. म्हणजे तो म्हणलं की मला ती बाई बोलवती, मी चाललोय मी चाललोय.
पण पहिले तो म्हणलं ना लघवीला जायचं, मग नंतर बाईचं बोललं, मग तुम्ही त्याला जाऊन दिलं का काय कसं?
नाही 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 मी ऐका तर, मी त्याला काय म्हणलं, अरे नाही नाही बस बस, त्याला मी असं ओढायला लागलो. पण तो असं एकदम तब्येतीने बारीक आहे. तर माझी तब्येत तुम्ही बघताय म्हणजे ठीकठाक आहे थोडाफार, पण तो असा एकदम बारीक आहे. त्याला मी ओढत होतो, ओढत नव्हता. मी कसं तरी त्याला असं नाही का, अरे चल चल तुला घरी आपल्याला घरी जायचं आहे, तुला घरी जायचं आहे ना, म्हणजे मी पण त्याला थोडंसं असं मॅनिप्युलेट केलं. आणि तो फायनली बसला गाडीवर, आम्ही निघालो पुढं. म्हणलं बाबा नशीब नाही का. तो बोलला मला ती लाल साडीवाली बाई बोलवती, तिथं कोणच नाही आणि एक गाडी पण नाही तिथं. म्हणलं नाही काय मदत घ्यावी कोणाची तरी. त्याचा भाऊ गेलाय ऑलरेडी गाडी घेऊन, त्याला फोन करतो, फोन नाही लागला त्याचा नाही का. आणि बाकी कोणच नाही फोन करायला की बाबा त्याचं कोणतरी येईल म्हणून. मग मी म्हणलं आता काय आहे थोड्यासाठी, तिथून काहीतरी एक आठ नऊ किलोमीटर सात आठ किलोमीटर घर असेल. म्हटलं पटकन जाऊ आपण, आता काय मोकळे रोड आहेत, फास्ट कसं तरी जाऊ म्हणलं काहीतरी करून.
हा, पण पहिले तुम्ही बोलले नाही की भावाने फोन केला तर भाऊ घ्यायला जा- जाणार होता, मग त्यावेळेस भाऊ नव्हता आला, फक्त तुम्ही गेलते का घ्यायला?
नाही नाही आम्ही दोघं गेलो होतो, पण त्याची गाडी खराब झाली होती, म्हणजे पेट्रोल संपलेलं काय काय झालं, त्याच्या भावाने पेट्रोल आणलं काय थोडंफार त्याला येत होतं काहीतरी प्ल
नाही नाही तुम्ही त्याला घेतला, तुम्ही त्याला घेतला, मग त्यावेळेस तुम त्या- त्याचा भाऊ तुमच्या बरोबर होता की नाही मग?
त्याला आम्ही जेव्हा घेतलं, मी जेव्हा घेतलं त्याला गाडीवर, त्याचा भाऊ निघून गेला फास्ट. तो म्हणला ठीक आहे या तुम्ही निवांत नाही का. तो गेला फास्ट, कारण काहीतरी म्हणजे असेल नाही का. तर त्या स्मशानभूमीपासून आम्ही निघलो पुढं. तर पुढं मी म्हटलं आता काय काय करावं काय करावं, पटकन घरी जायचं आहे. आणि तो आणि त्याला वेगळंच काय काय, आणि तिथं असे एरिया आहेत की तिथं आता मला काही गोष्टी तिथल्या माहिती आहेत, म्हणजे कारण मी तिथं राहिलं आहे प्रॉपर. तर तिथं एक लेडीज म्हणजे काहीतरी रेप वगैरे करून तिला जाळलं होतं त्या ठिकाणी. पण तो असा असा येड्यागत करायला लागला ना, म्हणलं मला उतरव, मला जायचं आहे तुझ्याकडं, ते बोलवते मला. पण असे नदी असे छोटे छोटे ओढे असतात ना, तिथं पण तो असं येड्यात त्याला काही काही दिसायचं, म्हणजे आता मला ते काही दिसत नव्हतं. इवन त्याच्यामध्ये पण काहीतरी आहे आणि ते त्यालाच म्हणजे जे काय ते सगळं त्याला दिसत होतं. पण मला एवढं मी भीत होतो. पण मी विचार केला होता की बाबा नाही भ्यायचं नाही, त्याला असं काही दाखवायचं नाही, आपण पटकन घरी त्याला न्यायचं काहीतरी करून. आणि मग आम्ही गेलो पुढे कसं तरी नाही का. तो मला असं धरत होता नाही का, पुढं गेलो आम्ही.
म्हणजे गाडीवर बसून मागणं पकड
हो हो, असं मागणं धरलेलं त्याला. मी नाही काय म्हणलं थोडंसं हळू धर, म्हणजे त्याला दहा वेळा म्हणलं असेल अरे हळू धर, पण त्याची अशी अचानक एवढी कशी काय ताकद आली ती काय माहिती. तो असं एकदम म्हणजे नाही का दाबून मला धरलेलं त्या.
म्हणजे जोर पकड असेल एकदम.
हा पकड म्हणजे त्याची एकदम स्ट्रॉंग होती, पण एकदम ती अननॅचरल होती ती ताकद. म्हणजे आता ते असेल काय. आम्ही गेलो पुढं, म्हणलं तर ह्याला पुढं एक मंदिर आहे, तर ते म्हणलं त्याला दाखवावं, म्हणलं बघू आपल्याला म्हणजे खरं काय आहे किंवा काय नाही ना का. त्याला म्हणलं तिकडे बघ, त्यानं असं बघितलं, तो असं त्याला त्रास झाला नाही का. गणपतीचा चेहरा त्याने बघितलं, त्याने असं केलं नाही का, म्हणजे दाबलं असं चेहरा, मला पण असं दाबलं. ए म्हणला काय दाखवतोय मला तू नाही का असं चिडून. ए नाही नाही म्हणलं मी ते नाही म्हणलं, तिथं शेजारी काय ते असं मी म्हणलं नाही का. पुढं गेलो आणि आणि आता आमच्या घरापाशी त्याच्या घरापाशी झालं असे दोन रोड आहेत, म्हणजे इथून एक लेफ्ट साईडनी, पुढं जाऊन पण एक लेफ्टनी. म्हणलं इकडून जाऊ का नाही, इथनं मारुतीचं मंदिर आहे. म्हणलं त्या मारुती मंदिरासमोर तरी त्याला ॲटलिस्ट न्यावं की बाबा काय असेल ते निघून जाईल आणि तिथून त्याला बोलवावं त्याच्या भावाला वगैरे. पण काय झालं, त्याला ते मनातलं कसं कळलं मला माहिती नाही. मी असं वळायला गेलो, आता गाडी असेल तीस चाळीसच्या स्पीडला असेल, पण तीस चाळीसच्या स्पीडला पण असं उडी मारणं शक्य आहे का, म्हणजे अवघड आहे ते. तर तो डायरेक्ट असं मागून आहे ना, दोन्ही पाय हवेत येऊन असे हवेत आले नाही का, डायरेक्ट माग असं स्ट्रेट उभा राहिला तो. मी आश्चर्यचकित म्हणलं बाबा हे काय आहे नाही का. असं बघितलं तो डायरेक्ट उभा राहिला मागं असं, म्हणजे नाही का अचानक एका सेकंदामध्ये तो असं आहे ना. आणि माझी गाडी अशी फक्त एक पाच एक दहा मीटर फक्त नाही का. म्हणलं अरे तू कसं काय नाही का, म्हणजे मलाच समजलं नाही आणि कशी उडी मारली. डायरेक्ट स्ट्रेट उभा होता तो. मला म्हणलं मला कुठं नेतोय तू, मला माहिती आहे, मला घरी सोड, मला घरी सोड नाही का. अरे म्हणलं घरीच चाललोय, घरीच चाललोय. नाही नाही बस. नाही म्हणला इथं घर नाही आहे माझं, मला तू फसवतोय नाही का, मला नाही का. अगं मला का आठवतोय बघा तुम्ही अजून पण बघा. मला मी त्यावेळेस म्हणजे मी विचार नव्हता केला की एवढं काय मी बघल. माझी झोप कधीच उडली होती, मी झोपेमध्ये होतो, ते तिथंच उडली होती माझी त्या चौकामध्येच. आणि तिथनं काय तो यायला तयारच नाही. आणि त्याला म्हटलं नाही नाही चल इथून नाही जायचं आपल्याला, बस म्हणलं तू बस. त्याला न्यायला मी घरी, तरी तो जसं मी त्याच्या घरजवळ यायला लागलो ना, तो असं येड्यागत करायला लागला, नाही मला हे घर नाही माझं, मला तिकडं जायचं आहे, मला माझ्या घरी जायचं आहे नाही का. आणि त्याला कोण विचारणार बाबा कुठं घर आहे काय. म्हणलं ह्याला काय भनक लागली, तो अजूनच मागं नाही का, चल तिकडंच म्हणल मला. म्हणून मग म्हणलं मी कसं तरी बाबा नाही का वेळ निपटून असं नेत होतो त्याला घरापाशी. घरापाशी आलो, त्याचा भाऊ होता म्हणजे नाही का, भाऊ आई आता जागीच होते, एवढा वेळ आला नाही. घरी गेलो नाही का, त्याचा भाऊ आला, तो घरात येत नव्हता. त्यांनी घरामध्ये त्याचं टेबल आहे, ते फर्निचर असं अस्तव्यस्त केलं. त्याची मम्मीला क म्हणजे घरी कळलं होतं नाही का, बघितलं मी म्हणलं बाबा काहीतरी आहे. त्याच्या आईने उदी वगैरे ती उदी लावण्याच्या वेळेस तर त्यांनी एवढा असा राडा केला, टी व्ही तो पडता पडता वाचला, पण बाकीचे जे वस्तू होते काच फुटली, काच फोडल्या किंवा नाही का असं धरण्यामध्ये. आणि तो असं लुकडं आहे. आता माझी तब्येत तुम्ही बघताय, त्याच्या भावाची पण तब्येत चांगली होती, दोघांना तो आवरत नव्हता.
अच्छा, म्हणजे तो घरामध्ये सगळं अस्तव्यस्त आणि सगळं तोडफोड करत होता.
हा, म्हणजे त्याला उदी लाव म्हणजे जे काही देवाचं लावायचं होतं ना, तर ते त्यावेळेस तो असं एकदम आम्हाला असं ढकलत वगैरे होता, म्हणजे खूप ताकद होती त्याच्यामध्ये, आवरतच नव्हता तो.
म्हणजे कोणालाच आवरत नव्हता.
आणि अननॅचरल होतं, कारण तो एकदम असा बारीक आहे, तो कोणाला पण असं हँडल होईल असा तो त्याची तब्येत होती, म्हणजे नाही का. तो मला तर एनी टाईम हँडल, पण तो दोघं तिघांना पण हँडल होत नव्हता. मग नंतर काही त्याची मम्मी टेन्शन म्हणजे नाही का रडायला वगैरे लागली, म्हटलं टेन्शन नका घेऊ. मला मला आठवलं की नाही का त्यांची पण एक म्हणजे ओळखीची म्हणजे मैत्रीण आहे त्यांची, की ते देवाचं काहीतरी करतात कारण ते आता जवळचे संबंध असल्यामुळे मी गेलो डायरेक्ट त्यांना, तिथून थोडंसं जवळच आहे घर, समोरच नाही का असं. तर मी गेलो त्यांना बोलवलं, म्हटलं असं असं झालेलं आहे बाबा, तर ते लगेच आले. ते देवाची काहीतरी काठी असते ती, तुम्हाला माहिती असेल, ते देवीचं काय करतात म्हणून ते घेऊन आले. तर ते बघून तर तो एवढा त्याला हे झालं ना असं राग नाही का, मो असा मोठ्याने ओरडला, म्हणला तू जा इथून निघून जा, नाहीतर म्हणलं मी या माणसाचा जीव घेईल जीव नाही का, मी हँगच झालो, मी आता काय करू काय करू. ती लेडी पण घाबरली, म्हणली बाबा हे थोडंसं आउट ऑफ कंट्रोल आहे, तुम्ही दुसरी म्हणजे दुसरं थोडंसं ट्राय करा तुम्ही, माझ्याकडून काही चुकी नाही व्हावी म्हणून मी हे नाही करू शकत.
दुसरा माणूस कोणतरी बघा.
म्हणलं ठीक आहे. मग आमचे एक अजून ओळखीचे आहेत जे महादेवाचं करतात भरपूर आणि अशा पूजा म्हणजे त्यांची आहे थोडीफार ख्याती, तर ते आमच्या ओळखीचे आहेत. तर ते पण तिथून एक जवळ राहायला आहेत. तर मी गेलो त्यांना घ्यायला नाही का रात्रीच, ते चांगले संबंध असल्यामुळे ते रात्री पण आले, ते पण आले ना समोर. त्यावेळेस तर तो अजून अजून भडकायला लागला, म्हणला हे काय आहे तू यांना असं का बोलवतोय, मी ह्याला खरंच मारू म्हणजे नाही का जीव घेईल याचा, मी घेऊन जाईल नाही का, असं करेल तसं करेल, मला फसवलं इकडं आणलं नाही का, म्हणजे असं काय काय तो बोलायला लागला. त्याचं रिअल नाव तर तो विसरलाच होता, त्याचा आवाज पण असा बेस जास्त होता आवाजामध्ये, जो की त्याच्या आवाजामध्ये तसा नाही, त्याचा एकदम सॉफ्ट आवाज होता पहिला, म्हणजे त्यावेळेस तर तो खूप डेंजर आवाज होता. तो म्हणला टेन्शन नका, तो त्यांनी त्याच्याबरोबर पण हातापाई केली नाही का, ढकलत नाही का, जा तू नाही का, आम्ही त्याला ओढतोय तो पण हे करतोय, त्याला काय तो काहीतरी करायला गेला त्याची क्रिया, तर त्यांनी करून दिली नाही. तो म्हणला ठीक आहे, त्याला बस शांत होऊ दे म्हणजे नाही का, थोडाफार तो थोडंसं असं हे झालं ना, तो म्हणला पाणी घेऊन या. तर ते एक ग्लासमध्ये पाणी घेऊन आणलं त्याच्या मम्मीने, त्याने ते असं पाणी घेतलं, काहीतरी मंत्र म्हणले, पाणी अभिमंत्रित केलं. आणि तो त्यावेळेस म्हणजे नाही का तो त्यावेळेस पण चिडलेला. आणि त्याच्या आधी मी असं नाव घेत होतो नाही का, जय हनुमान जय हनुमान चालू होतं असं तोंडातल्या तोंडात, जे हो बजरंगबलीचा जप चालू होता आणि तो आवाज येत होता असं बारीक सगळ्यांना.
बजरंगबलीचं जप चालू.
तर मी आता काय करणार बाबा, काहीतरी सपोर्ट म्हणून नाही का. आणि मी पहिल्यापासून मारुतीचं बघतोय, मी लहानपणापासून शनिवार धरतो आणि मी फॉलो करतो सगळं. तर त्या त्या ह्यानी मी काय हार्म नाही होऊन म्हणून जप करत होतो. तो म्हणला तू तू काय म्हणतोय ना, शांत बस शांत बस, ते बोलू नको नाहीतर त्रास होईल, नाही का त्रास होईल. म्हणलं ठीक आहे बाबा ठीक आहे, मी शांत बसतो शांत. पण म्हणलं आता मला एक म्हणजे समजलं की की हा काय हार्म करत नाही आपल्याला, तर त्याचं काय मोठं आहे बाबा, त्याला तिकडं जायचं आहे काय जे काय आहे ते मला ते समज. मी शांत बसलो. ते आता त्याने तोपर्यंत हे केलं नाही का, पाण्या पाण्यामध्ये ते अभिमंत्रित केलं आणि त्याने असं हातावर घेतलं ना, त्यावेळेस पण त्याचं असं चिडायला लागलं तो नाही का, असं एकदम अशी ताकदीने असं हे करायला लागलं. तर त्याने असं पाण्याचं शिंपडलं ना, विदिन वन सेकंड डायरेक्ट तो असं पडला. डायरेक्ट म्हणजे नाही का जीव गेले का तसा धपक कुणी पडला, सोडूनच दिली अंग त्याने आणि डायरेक्ट ब जमिनीवर फरशीवर.
पूर्ण बॉडी सोडून टाकली.
मी ते बघून मी जिंदगीमध्ये पहिल्यांदा असं बघितलं लाईव्ह की बाबा नाही का असं काही केलं तो पडला नाही का, म्हणजे पडला तो,
तुम्हाला काय पाणी वगैरे पाहिलं का? तुम्हाला दम वगैरे लागलं?
ठीक आहे. <laughs> तर पाच मिनिटांनी उठला तो.
अच्छा,
हां, मग तो उठल्यानंतर आंघोळीला गेला. तर त्याला असं दम म्हणजे काय माहिती नाही, पण तो गेला आंघोळीला. मग मी आणि त्यानंतर आला आणि आम्हाला म्हणलं की मला म्हणलं की अरे काय रे इथं काय करतोय? <laughs>
म्हणजे एकदम नॉर्मल, जसं काय काय घडलंच नाही.
नाही काहीच घडलं नाही असं तो वागला. म्हटलं ठीक आहे बाबा, आता यातनं गेलेलं आहे पूर्णपणे, हा नॉर्मल बोलतोय आता, केव्हा समजलं त्याला. पण त्याला काय माहितीच नाही त्याने काय केलं. जवळपास एक दीड दीड तास म्हणजे ते चालू होतं खेळ सगळा, त्याला आणणं किंवा नाही का कसं काय त्याचं काढणं. त्यानंतर ते त्याच्यातनं जी निघली होती सोल, तर तो जो करणारा आहे आमचा, तर तो बोलला की म्हणलं तो त्याचे सोल निघलेली इथंच आहे म्हणलं ते, पण ते आता तुम्हाला काही टेन्शन नाही, कारण ते त्यांनी त्याच्या पद्धतीने हँडल केलेले आहे. आणि म्हणलं ते रात्रभर ते इथंच राहील म्हणलं. मी म्हणलं उद्या घेऊन जाणार त्याला.
तो म्हटला घेऊन जाईल, म्हणजे त्या सोलला कसं काय घेऊन जाईल?
घेऊन जाईल म्हणजे आता त्यांच्याकडे एक त्यांची एक साधना असते, जे पद्धती असतात ते त्यांना जास्त माहिती आहे. आणि अघोरी म्हणजे त्याची त्या टाईपच काहीतरी पूजा असायच्या, असं मी बऱ्याचदा बघितलं पण आहे त्याचं आणि ऐकलं पण आहे. तर ते तो बोलला की मी उद्या या व्यक्तीला ही जी सोल आहे घेऊन जाईल म्हणला, त्याला ज्याची जागा आहे तिथं बरोबर मी सोडून येईल. म्हणजे तो बोलला की त्याला कुठेतरी म्हणजे स्मशानात वगैरे असं सोडणार आहे. म्हणलं ठीक आहे बाबा, नाही म्हणलं आम्हाला काही त्रास नाही ना. तो बोलला नाही तुम्हाला काही त्रास नाही होणार. ते त्या टायमिंगला तो सापडलेला तिथं, तर ते झालं म्हणलं नाही का तसं. तर मग मी म्हणलं त्याला मला सोडायला चल घरी, कारण मला विश्वास बाबा जर ते जर बाहेर निघले तो एवढं सांगतोय तर ते काय गॅरंटी की आपल्याकडे येणार नाही बाबा नाही का.
बरोबर.
मी म्हणलं मला सोडायला चल घरी. तो मला सोडायला पण आला घरी.
तिथून जवळच तसं म्हणजे घर आहे.
मग आता त्याच्यानंतर त्या मुलीला काय त्रास वगैरे झाला का परत कुठले काय?
त्या मुलाला काही त्रास नाही झाला, <laughs> पण मला त्रास झाला. मी चार दिवस आजारी होतो. त्याने मला जिथं जिथं धरलेलं ना ते माझं पेन करत होतं दोन तीन दिवस.
बापरे, म्हणजे ते एवढ्या जोरात पकडलं होतं का, एवढं दुखत होतं ते?
हा, म्हणजे आता काय असेल किंवा नाही का, जरी आता मी तर आता त्यावेळेस जिम माझी चांगली चालू होती, मला असं काही फरक नव्हता पडत काय वेटनी किंवा नाही का असं काय. आणि मी तालमीत पण म्हणजे केलेलं आहे व्यायाम नाही का, मला काही ते वाटत नाही. पण ते जे एनर्जी होती ना, तर ते अशी काहीतरी झाली होती, म्हणजे त्यांनी बहुतेक मला काहीतरी दुखत असेल. आणि मी त्यानंतर दवाखान्यात गेलो दुसऱ्या दिवशी. घरी सा माझा बेड आहे ना अख्खा पूर्ण भिजला होता. तो काय त्याला काय झालं ना त्याला माहीतच नाही आहे, त्याला घरच्यांनी पण नाही सांगितलं. पण जे मी बघितलं, जे अनुभवलं ते मलाच माहिती. मी आजारी पडलो डायरेक्ट. मला घरी गेल्यावर झोप पण लागत नव्हती नाही का. माझे मी माझ्या रूममध्ये गेलो, झोपलो म्हणजे नाही का, आणि देवाचं लावलं काहीतरी. मी म्हटलं आता हे सकाळ होसपर्यंत मी ऐकणार, झोपलो तर झोपेल किंवा नाही का. मी इतका घाबरत होतो नाही का. देवाचं लावलं, हनुमान चालीसा वगैरे ऐकायला लागलो मी. पण मला ते मनात बसलेलं ते जात नव्हतं. मला अख्खा घामानी एवढा मला घाम आलता जिंदगीमध्ये मला कधीच घामा एवढा आला नाही. अख्खं भिजलेलं, उशी अंथरून पांघरून सगळं. तर मग दुसऱ्या दिवशी घरी मी सांगितलं की बाबा सकाळी सकाळी बाबा असं असं झालं होतं. मला घरचे ओरडले, म्हणले की बाबा याच्यामुळं मी तुम्हाला रात्रीचं बाहेर जाऊन देत नाही तुला नाही का, अशा गोष्टी घडतात नाही का, काही होतं नाही. म्हणलं मित्राचा कॉल आला होता म्हणून म्हणले ठीक आहे, पण आता इथून पुढं लक्षात ठेव. म्हणलं ते समजलं मला. मी दवाखान्यात गेलो, डॉक्टरला मी डॉक्टर आता ते फॅमिली डॉक्टर आहेत माझे, ते म्हणले अचानक काय झालं नाही का, म्हणजे तुला एवढं असं की तुझं बी पी एवढं वाढलं आहे, तुला घाम येतोय, ताप आहे. म्हणलं मी असं असं जो किस्सा झाला मी त्यांना सांगितलं, ते डॉक्टर हसायला लागले. <laughs> म्हणले असं काय नसतं नाही का <laughs> बाळा, म्हणलं तुझं काय तुला भीती वाटली असेल किंवा काय त्याच्यामुळं. म्हटलं आता मी जे बघितलं ते तुम्हाला आता सगळं सांगितलं मी.
बरोबर, आणि स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं ना सगळ्या गोष्टी.
हो. आणि मला म्हणजे आता माझा देवावर तर विश्वास होता, पण ह्या गोष्टी मी ऐकल्या होत्या फक्त, पण मी प्रत्यक्षात बघितल्या नव्हत्या. पण मी आता कसं आहे, मी ज्या गोष्टी बघतो त्यावरच विश्वास ठेवतो. आता मी जे बघितलं तेव्हापासून माझा एकदम घट्ट विश्वास आहे की बाबा ह्या गोष्टी पण असतात. पहिलं मी मानत नव्हतो की नाही का, आता असे लिंब जरी दिसली ना मला काय वाटत नाही असं नाही का ते काय करतात, पायाने मी असे उतारा नाही लिंबू म्हणजे लिंबू तर असे बघितलेत मी, असे पायाने टाकलायचो.
हा, उतारा वगैरे.
म्हणजे मला असं एवढं स्ट्रॉंग होतं माझं माइंड की काय नाही होणार, कारण माझं देवावर जास्त विश्वास होता. म्हणजे असं नाही की यांच्यावर विश्वास नाही, पण मला ते आता नंतर मी थोडासा अभ्यास केला, मला समज समजल्या या गोष्टी की बाबा कशा असतात काय, कशा काळजी घ्यायच्या म्हणजे रात्री किंवा नाही का, ते मला ह्यातनं भरपूर समजलं.
बरं, मग हॉस्पिटलमध्ये मग डॉक्टर बोलल्यानंतर मग तो त्रास कसा काय कमी झाला मग तुझा?
मी महिनाभर म्हणजे आता मी पहिलं तर शनिवार तर मी धरायचोच पहिल्यापासून, मारुतीचा मी बघतोय, पण मी रोज चालू केलं, हळूहळू हळू भीती कमी झाली माझ्या मनामध्ये. पण कसं आहे आता,
बरं नाही त्याच्यानंतर काय उपाय नाही केला का मग हॉस्पिटलमधनं बाहेर निघल्यावर?
हां मग ते ते मी गेलो होतो. म्हणजे आम्ही काय केलं, त्याला त्या त्याला जे झालं होतं त्याला तो पण त्याचा भाऊ पण आणि मी आम्ही गेलो आपले कानिफनाथ. तर तिथं पूजा वगैरे केली. एवढं बरं वाटलं ना मला, एकदम म्हणजे पॉझिटिव्ह, एकदम असं भारी वाटलं. पूजा वगैरे केली आतमध्ये, तो आतमध्ये जायला लागतं माहिती आहे ना, आतमध्ये जाऊन मस्त बरं वाटलं आम्हाला पूजा वगैरे करून. घरी आलो, रिलॅक्स वाटलं. मग त्यानंतर हळूहळू हळू ते माझ्या डोक्यातून गेलं. पण त्या व्यक्तीला ते माहिती नाही, त्याला जास्त सांगितलं नाही की बाबा तो भेल म्हणून.
मग अजून तरी माहिती का त्या व्यक्तीला?
हां, मग नंतर थोड्या दिवसांनी एक महिन्याच्या एक महिन्याच्या काल एक महिनाभरानंतर त्याला सांगितलं घरच्यांनी आणि मी पण थोडंसं डिटेलमध्ये, पण मी एवढं असं नाही सांगितलं की तो त्याला टेन्शन काही येईल किंवा नाही का. त्याच्या घरच्यांनी जसं काही सांगितलं तसंच मी सांगितलं.
अच्छा, असा हा तुमचा पूर्ण किस्सा होता.
अशी गोष्ट झाली ते.
आता भरपूर लोक म्हणतात की अशा गोष्टी नसतात किंवा आता तुमचं डॉक्टरच ते हसले तुमच्यावर, तर मग ह्याच्यावर तुम्हाला काय सांगायचं की ह्या गोष्टी असतात का, आणि असल्या तर काय गोष्टी पाळल्या पाहिजे आणि काय गोष्टींना सिरियसली घेतलं पाहिजे?
अशा गोष्टी तर असतातच शंभर टक्के, कारण जिथं पॉझिटिव्ह एनर्जी आहे निगेटिव्ह एनर्जी पण असते. तुम्ही बॅटरीचा सेल पण घ्या, सेलला पण एक पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट असतो. आणि हे वर्ल्ड अख्खं बॅलन्स्ड आहे. तुम्ही कुठली पण गोष्ट बघा, सगळं बॅलन्स्ड करूनच हे बांधलेलं आहे वर्ल्ड. तर जिथं पॉझिटिव्ह आहे तिथं निगेटिव्ह पण आहे. ह्याची मला त्यावेळेस खात्री पटली की बाबा हे निगेटिव्ह एवढ्या पण गोष्टी असतात. पण मला ते जे बाबा होते त्यांनी बघितलं, ते म्हणले की तू म्हणजे कसं आहे थोडंफार लकी असशील किंवा काय म्हणजे, पण ते जे सोल होतं ना एवढं पण ॲग्रेसिव्ह नव्हतं.
अच्छा,
मग आम्ही त्या बाबांना विचारलं की कसं काय आहे नाही का, त्यांनी सांगितलं की तिथं त्या व्यक्तीला घरी जायचं होतं त्याच्या, त्या सोलला, आणि काहीतरी ॲक्सिडेंट झाला त्याचा, तो तिथं मृत्यू पावला. पण त्याला ती फॅमिलीबद्दल अशी ओढ होती की त्याला घरी जायचं होतं, म्हणजे मुलांशी लगाव होता, वाईफशी लगाव होता. तर तो त्या फेअर म्हणजे नाही त्या विचारात ती इच्छा होती त्याला त्यावेळेस की बाबा नाही का घरी जाताना, पण तो ॲक्सिडेंट झाला आणि ती त्याची इच्छा अपूर्ण राहिली. त्यामुळं ते असं काहीतरी झालं की त्याला मुक्ती नाही भेटली तिथं, म्हणजे असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
बरोबर. आणि त्याच टायमिंगमध्ये हा गेला.
त्या पिरियडमध्ये मग तो जो म्हणजे ज्यावेळेस ते झालं ते काय असतो टायमिंग त्यांचा, तर ते त्यावेळेसच तो तिथून, आणि एक नेमकी त्याची गाडी पण बंद पडली बंद पडलेली. चालू गाडी असती तर ठीक आहे बाबा नाही का गेला साईडनी, पण हा कसा आहे की आता गाडी अशी ढकलत नेत होता, तर ते थोडंसं ते टाईम जास्त भेटलं ना त्याला, कारण गाडी चालत जाणारा माणूस म्हणजे थोडासा हळू जातो, तर ते काहीतरी मॅच झालं असेल त्यांचं टायमिंग आणि त्याच्यामध्ये ते संचारलं, असं झालं ते. त्यानंतर तो आला, मग अशा काही गोष्टी घडल्या.
अच्छा, तर भरपूर काही लोकांना वाटतं की या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात किंवा तुमचे डॉक्टर्स बघा, तुमचे डॉक्टर हसले वगैरे, तर त्याच्यावर तुम्हाला काय सांगायचं की या गोष्टी असतात नसतात की?
नाही आता कसं आहे बघा, मला पण मी अशा गोष्टी ऐकल्या होत्या की नाही इतरांकडून, मित्रांकडून किंवा असे नातेवाईक, फॅमिली. पण आता जेव्हा आपण बघतो त्यावेळेस आपण बिलीव्ह करतो जास्त. आता आपण एखाद्या आपल्या जवळच्या माणसाने सांगितलं बाबा ठीक आहे झालं असेल, पण आपण एवढं असं हे नाही करत.
सिरियसली नाही घेत.
हां, पण जेव्हा आपण स्वतःबद्दल स्वतःसोबत घडतं, आपण बघतो रिअल डोळ्यांनी, त्यावेळेस माणूस विश्वास ठेवतो. असं आहे ते. मला पण आधी एवढा असं काही विश्वास, माझा फक्त देवावर जास्त विश्वास होता. मी असं काही मानत नव्हतो की बाबा ठीक आहे बाबा एवढा देव एवढा मोठा आहे की ह्या अशा गोष्टी काय आपली काय आपल्यासमोर करणार आहेत नाही का. पण त्या होतात काही गोष्टी. आता हे आपण बघतो करणी हे ते, म्हणजे अशा काही गोष्टी घडतात. ते नंतर मी त्याच्यावर रिसर्च केला, मला अशा भरपूर काही गोष्टी समजल्या की बाबा काय प्रिकॉशन घ्यायच्या काय नाही. पहिलं मी असं जायचो ना, असं मी काय रोडला दिसलं, लोकं म्हणायचे मित्र अरे साईडने जाऊ बाबा इथं काय आहे. मी असं पायाने धुडकावून लावायचो, मला काय वाटत नव्हतं, कारण मी तेवढी माझ्या भक्ती स्ट्रॉंग होती पण नाही का, आणि अजून पण स्ट्रॉंगच आहे. पण ते फक्त मला एवढंच आहे की बाबा ह्याच्यावर पण मला विश्वास बसला की बाबा हे पण असतं म्हणून. पण आणि तुम्हाला जर काय असे काय म्हणजे वाटत असेल की आपल्याला काही निगेटिव्ह, फक्त तुम्ही भक्ती करा, काय नाही. म्हणजे मारुतीचं नाव घ्या, तुमचा जो इष्टदेव आहे तुम्ही ज्याला मानता त्याची तुम्ही जास्त करून नामस्मरण करा, काहीच नाही होत. मला पर्सनली अनुभव आहे आणि असे मी हा तर एक झाला अनुभव, पण माझे पर्सनली पण असे किरकोळ म्हणजे झालेले आहेत अनुभव. पण त्यावेळेस मी असं देवाचं नाव घेतलेलं आहे, पण ते नाही काय म्हणजे नाही काय त्रास नाही होत त्याचा, ते लांब ठेवतं. तुम्ही जेवढं नामस्मरण करता ना त्या गोष्टीला लांब ठेवतं, तुम्हाला ते कधीच हॉन्ट करू शकत नाही.
अच्छा, तर हा होता तुमचा किस्सा. तर मित्रांनो, हा होता गणेश सरांचा एकदम भयानक किस्सा. तर ह्याच्यातनं एवढंच एक कळते की त्यांना हा प्रॉब्लेम झाला, त्यांना सगळ्या गोष्टी कळत होत्या आणि त्यांना माहीत होते की या गोष्टी आपल्या पण जीवावर येणार आहे. पण एवढं सगळं असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या मित्राची साथ नाही सोडली, शेवटपर्यंत त्याच्याबरोबर होते. त्यांनी त्याच्या दुसऱ्या मित्रालाही बोलवलं की त्याच्या अंगातलं जे काय किंवा जे काय निगेटिव्हिटी ती जाण्यासाठी, पण त्यांनी साथ नाही सोडली किंवा ते त्याला सोडून नाही गेले. तर हेच ह्याच्यातनं खूप मोठा मेसेज आपल्याला भेटलेला आहे. आणि असेच जर तुम्हाला अजून किस्से ऐकायचे असतील तर आमचा व्हिडिओ कंटिन्यू बघा, बाकीचे किस्से खूप चांगले आहेत ज्याच्यातून तुम्हाला चांगला बोध भेटेल. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही चेंजेस हवे असतील तर ते तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद.